हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक सर्वेक्षणात कोपरगाव बस स्थानक दुसरा टप्पा यशस्वी पूर्ण करून तिसऱ्या टप्प्याचे सर्वेक्षण करण्यासाठी शनिवार दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी राज्य परिवहन भंडारा विभागाच्या विभाग नियंत्रक तनुजा अहिरकर तसेच कामगार अधिकारी पराग शंभरकर व विभागीय सांख्यिकी अधिकारी राकेश कलमले आदींची टीम राज्य परिवहन भंडारा विभागातून कोपरगाव बस स्थानकाचे सर्वेक्षण करण्यासाठी आले होते. यावेळी त्यांची संपूर्ण बस स्थानक तसेच बस स्थानकाचा परिसर व आगारात जाऊन काही बसेसची पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत आगारा प्रमुख अमोल बनकर, सहाय्यक वाहतूक निरीक्षक अविनाश गायकवाड, स्थानक प्रमुख योगेश दिघे, वाहतूक निरीक्षक गिरीश खेमनर, आगार लेखापाल सुनीता गवळी, वाहतूक नियंत्रक आशिष कांबळे, संजय गाडे, विशाल गुंजाळ, पांडुरंग वहाडणे, औदुंबर श्री गादी यांच्यासह चालक व वाहक यावेळी उपस्थित होते. आलेल्या अधिकाऱ्यांचे आगार व्यवस्थापक अमोल बनकर यांनी श्री साईबाबांची शाल व श्री साईबाबांची 2024 दैनंदिनी भेट देऊन अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तर प्रवासी मित्र म्हणून पत्रकार बिपिन गायकवाड यांचा भंडारा विभागाचे कामगार अधिकारी पराग शंभरकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सर्वेक्षणासाठी आलेल्या टीमने कोपरगाव बस स्थानक आतून बाहेरून व डेपोत जाऊन बसेसची पाहणी करून सर्वेक्षण पूर्ण करून सदरची टीम पुढील प्रवासासाठी रवाना झाली. ब्युरो रिपोर्ट बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.